जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री दास श्रीमान गट्टू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवत गीतेचा मराठी भावार्थ अध्याय अकरा विश्वरूप संदर्शन योग श्लोक एकविसावा आम्ही सुरसंघ विशन्ति केचिद्भीताः प्राञ्जलयो गृणन्ति स्वस्तीति उक्त्वा महर्षि सिद्धसङ्घाः स्तुवन्ति पुष्का गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विश्वरूप संदर्शन योग शिकवत आहेत ह्यामध्ये अर्जुन श्रीकृष्ण परमात्म्यांची प्रार्थना करत आहे हे श्रीकृष्ण मला तुमचे रूप दिसते आहे सर्व महान देवता तुमच्यात प्रवेश करत आहेत त्यांच्यापैकी काही घाबरलेले आहेत आणि हात जोडून तुम्हाला प्रार्थना करत आहेत हे श्रीकृष्णा सर्व ऋषीमुनी तुमचा महिमा गात आहेत आणि तुमचे मंगल होवो तुमचे शुभ होवो असे म्हणत आपल्या मनोकामना अर्पण करीत आहेत आणि परिपूर्ण स्तोत्रांनी तुमची स्तुती करत आहेत अशा प्रकारे अर्जुन विश्वरूपाचे किंवा वैश्विक स्वरूपाचे वर्णन करत आहे आणि सर्व देवता ऋषी आणि सिद्ध हे श्रीकृष्ण परमात्म्यांच्या विश्वरूपाची प्रार्थना आणि पूजा करीत आहेत हे स्पष्ट करत आहे म्हणून या विश्वात सर्वत्र श्रीकृष्ण परमात्म्यांचे दर्शन घेत राहिल्यास सर्व ऋषी सिद्ध देवता आपल्यावर प्रसन्न होतील याची जाणीव करून घेऊया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमंत नारायण यांना शरण जाऊन आपण आपले जीवन अर्थपूर्ण करण्याचा प्रयत्न करत असताना अर्जुनाचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया आम्ही हित्वा सुरसंघा विसंती के

ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करेन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमद नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन मीहित्वा सुरसङ्घा विशन्ति केचिद्भीताः प्राञ्जलयो गृह्णन्ति स्वस्तीति उक्त्वा महर्षि सिद्धसङ्घाः स्तुवन्ति त्वां स्तुतिभिः पुष्कलाभिः ॐ अमिहित्वाम त्वां सुरसङ्घा विसन्ति भीताः प्रांजलयो गृणन्ति स्वस्ति इति उक्त्वा महर्षि सिद्ध संघाः स्तवन्तित्वां स्तुतिभिः पुष्कलाभिः